तर हाय हॅलो नमस्ते सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आण आज बनवणार आहे फ्लॉवरची भाजी. तर मस्त असा फ्लॉवरचा गड्डा आणला होता, तर त्यातला मी अर्धा ठेवला आणि अर्धा कापलेला आहे. तर फ्लॉवर कापून मी पाण्यात ठेवला आहे आणि आता कढईत तळलेलं जे आधीचं ऑलरेडी तेल होतं त्याच्यात आता प त्याच्यातच मी भाजी बनवणार आहे. तर मी आता टमॅटो कापून घेते आणि आपल्याला साधेच बनवायचे आहे टमॅटो आणि जिरा आणि मोहरी टाकून आणि थोडंसं आपल्याला लसूण पण त्यात ॲड करायचं आहे. तर मी टमॅटो कापून घेते आणि मग लसणाची आणि मोहरीची आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर साधी सोपी अशी खाण्यासाठी चांगली लागते फ्लॉवरची भाजी आणि पाच दहा मिनटातच होते, जास्त वेळ पण लागत नाही. तर मी टमॅटो आता कापून घेत आहे. तर घरातला स्वयंपाक सगळा झालेला होता, आता फक्त फ्लॉवरची भाजी राहिलेली होती तर ती करून घेणार आहे. तर इथे मी मोहरी टाकते आधी. मोहरी थोडी तडतडली का जिरे पण टाकायचे आणि थोडीशी मी हिरवी मिरची पण टाकली आहे की ते पण हिरवी मिरचीमध्ये भाजी चांगली लागते. तर या पद्धतीने भाजी केली तर नक्की छान लागते, तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा. तर मोहरी तडतडायला लागली का मग मी थोडं जिरं पण टाकले त्याच्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यात थोडंसं मिरची पण टाकायची. मिरची पण छान लागते भाजी, किंवा काही काही जण नुसते मसाल्यात पण करतात. तर मी पण ह्याच्यात थोडीशी मिरची टाकली आहे आणि थोडंसं कांदा लसूण मसाला घातला आणि हळद. तर झटपट अशी भाजी पटकन तयार होते. तर आपण आता जे घरात जे करत असतो तेच आपण व्हिडिओ जरी बनवलं तरी आपले दोन्ही कामं होतात. एक तर आपले व्हिडिओ पण बनवून होतो आहे आणि एक आपलं जेवण जेवण पण होते. मग घरात जे बसणारे असतात आपल्यासारखे लेडीज, तर त्यांनी असे यूट्यूबच्या थ्रू आपले व्हिडिओ वगैरे काढून जरी टाकल्या तरी आपले एक प्रकारचं आपलं हे पण होतं आहे, करमणूक पण होते आणि एक प्रकारे आपल्याला थोडे मोटिवेशनल पण भेटते. जर चॅनेल चाललं तरी आपल्याला चांगलंच आहे आणि नाही चाललं तरी एक मनोरंजन किंवा एक आपण काहीतरी करतो ह्या जाणीव आपल्यामध्ये असते. म्हणून आपल्यामध्ये जी पण कला आहे काय जे आहे ते आपण यूट्यूबच्या माध्यमातून.
तर यूट्यूबच्या माध्यमातून ते आपण पूर्ण करू शकतो. तर प्रत्येकाला जे जे काही ना काहीतरी नॉलेज असतंच आणि ते आपण शेअर करू शकतो. तर कसं असते, एकदा लग्न झालं का काय काय नाही येतं जॉब करता, तर काय काय नाही येत नाही. तर मग आपण एवढं एज्युकेशन घेतलेलं तर असतेच प्रत्येकाने. आता तर मुली तर खूप शिकलेल्या असतात, पण काय काय कारणास्तव आपल्याला बाहेर जाऊन जॉब करणं शक्य नाही होत. मग आपण घरातच बसून काही ना काहीतरी जॉब किंवा काहीतरी करू शकतो. तर आपल्याला काय पण जे शिलाई काम वगैरे काय पण येतं तर ते आपण शेअर करू शकतो यूट्यूबच्या माध्यमातून. तर तसंच मी पण शिकलेली आहे, मी पण ग्रॅज्युएशन केले, पण पाहिजे तसं आपल्याला काम भेटत नाही. मग घरीच बसून मुलींना सांभाळायचं, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आणि घरातलं सगळं काम करायचं, तर हे काम क चालूच असतं. तर आता भाजीमध्ये मी फ्लॉवर टाकलेला आहे आणि आता भाजी पण आपली थोड्या वेळात होईल. तर हळद तिथे टाकली मी थोडी आणि थोडासा कांदा मसाला टाकला आणि थोडंसं मीठ. तर भाजी पण आपली आता होतच आलेली आहे. आता ह्याला असं झाकून पाच सहा मिनटे वाफेवर आपल्याला शिजून द्यायचे. ह्याच्यात पाणी टाकायचं नाही, फ्लावरला आपाप त्याचं पाणी सुटतं. तर तुम्हाला कशी वाटली भाजी, आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन रेसिपी मी आपल्या चॅनलवर टाकत असते. तुम्हाला पाहायला आवडत असेल तर बेल आयकॉन हे दाबा. मी जसं जसं व्हिडिओ टाकेन तसं तसं तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तर एक आपलं घरात बसून आपलं मोटिवेशन मिळवण्यासाठी किंवा करण्यासाठी आपलं काही ना काहीतरी आपण केलंच पाहिजे. तर घरी बसूनसुद्धा काहीतरी करू शकतो आणि करता येते हे आपल्याला दाखवून द्यायचं असतं ह्यासाठी. तर आपण किती शिकलो, आपण काय केलं, ते एक काळी आपल्याला विसरावं लागतं आहे. आणि घरी बसलं की आपल्याला मुलांक पाहून आपल्याला सगळं मॅनेज करायला लागतं आणि सांभाळायला लागते. तर यासाठी मी पण यूट्यूब आप चॅनल आपलं ओपन केलेलं आहे आणि माझं दुसरा पण चॅनल आहे, त्याच्यात मी स्टिचिंगच्या वगैरे व्हिडिओ टाकत असते. मला जसा वेळ भेटेल तसं मी ते काढत असते. तर कधी यूट्यूबच्या स्टिचिंगच्या व्हिडिओ तर कधी रेसिपी असं मी टाकत असते. तर तुम्हाला जो चॅनेल आवडतो आहे तो सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर आपल्या दुसऱ्या चॅनलचं नाव आहे श्रेया फॅशन. तर हा आहे माझा दुसरा चॅनल. तर भाजी आता झाकण काढून मी पाहिले, थोडीशी शिजलेली आहे, अजून पाणी सुटलेलं आहे. तर ते पाणी आपल्याला आटून घ्यायचे पूर्ण. परत आपल्याला पाच मिनिटे गॅसवर झाकण बंद करून ठेवायचं आहे.
तर परत पाच सहा मिनिटे आपल्याला थोडा वेळ वाट पाहावी लागेल. ते सगळं पाणी आपलं आटलेलं आहे. आता भाजी आपली तयार झालेली आहे. झटपट अशी फ्लॉवरची भाजी बनवलेली आहे मी आज. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर चांगली हिरवीगार होते म्हणून मी टाकली. मला कोथिंबीर फार आवडते सगळ्या जेवणामध्ये टाकायला, छान पण दिसते भाजी. तर कशी वाटली भाजी कमेंट करून नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता सबस्क्राईब करून जा चॅनेलला. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन हे दाबून ठेवा. तर मी आता भाजी टाकते.